Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात? I hope so नक्कीच मस्त असाल. मस्त राहा, स्वस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत माझ्या आजच्या फुल रेसिपी ब्लॉगसुद्धा बघत राहा. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी इथं मी एक आंबा घेतलेला आहे, त्याला छान असं वॉश करून घेतलेला आहे. तर बघू शकता, त्यानंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं साखर पण लागणार आहे. तर साखर विरघळायला थोडा वेळ लागेल, त्यासाठी मी साखरेला मस्त असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे आणि पिठी साखर म्हणून करून घेतलेलं आहे. नंतर बघा, आंब्याला ना छान अशा प्रकारे एका चाकूच्या किंवा छिलणीच्या साह्याने तुम्ही असं याच्यावरची जी साल आहे ती छान अशा प्रकारे पातळ पातळ असं काढून घेऊया. कारण जास्त मोठी पण नाही काढायची, नाही तर आंब्याचं सगळं जे आंबा आहे ते सालमध्ये निघून जाईल आणि आपल्याकडे काहीच उरणार नाही. अशा प्रकारे छान बारीक म्हणजे पद्धतीने साल काढून घेऊ आणि त्यानंतर पूर्ण अशी साल काढून झाली की त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे पुरणाची चाळणी असते त्यावरती तुम्ही आंब्याला असं छान खिसू शकता.
ना.
त्याच्याने ह्या घारग्यांना खूप छान असं कलर येते आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट पण होते. पण जर वेळ कमी असेल तर तुम्ही याला ना छान अशा प्रकारे बारीक बारीक कट करून मिक्सरमधून त्याची जी प्युरी असते किंवा बारीक पेस्ट असते पाणी न घालता ती बनवून घेऊ. पण स्पेशली मी तुम्हाला सजेस्ट करेन की मिक्सरमधून न करता तुम्ही ना जी पुरणाची चाळी असते, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवले तशा प्रकारे ना पूर्ण आंब्यालाच तसं किसून घ्या. खूप छान स्मूथ आणि कलर पण खूप छान येते आणि टेस्ट पण याच्यापेक्षा थोडी छान वाटते त्या घारग्यांची. तर तुम्हाला तर आता कळालंच असेल, जर मी एवढे बोलले आणि एवढे वर्ड्स यूज केले त्यावरून कळालं असेल की आज आपण आंब्यापासून काय बनवणार आहोत. तर जुनी पद्धत आहे ही. आज आपण बनवणार आहोत आंब्याचे घारगे. आता नवीन पिढी याला आंब्याची पुरी किंवा काही असं नाव देऊ शकतात, पण पारंपरिक नाव किंवा जुन्या लोकांनी जे नाव दिलेलं आहे, जुन्या लोकांची जी पद्धत आहे, तर याला ना घारगे असे म्हणतात. पण नाव सोडा, काहीही असेल, पण तुम्हाला जे नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. पण टेस्ट खूप छान लागते आणि याला तुम्ही हे छान क्रिस्पी होतात. आणि अजून जास्त क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्हाला जे पीठ घेऊ आपण त्यामध्ये तुम्ही थोडं असं बारीक रवासुद्धा ॲड करू शकता. पण नाही केलं तरी बरं होईल, कारण ज्या पिठाने आपण बनवणार आहोत त्याच्याने सुद्धा छान असे क्रिस्पी होतात आणि एकदम छान टमं फुलतात. आणि याला आपण 8 ते 10 दिवसासाठी स्टोरेज करून ठेवू शकतो, खराब होत नाही. तर बघा, बोलता बोलता इथं छान आंब्याला मी बारीक मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये जे आपली पिठी साखर होती ती ॲड केलेली आहे. बघू शकता त्याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. किती छान अशी स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे. माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून मी पुरणाच्या चाळीनं नाही केला, नाहीतर बोलाल की आम्हाला पुरणाच्या चाळीनं करायला सांगते आणि आपण तर मिक्सरमध्ये बारीक केला. वेळेची कमतरता होती म्हणून मी मिक्सरमधून काढलेलं आहे, पण तुम्हाला सांगायचं होतं म्हणून मी पुरणाच्या पोळीवरून पण थोडंफार करून दाखवलं आहे. नंतर बघा इथं मी हवं त्या क्वांटिटीमध्ये, मी जास्त करणार नव्हते, मला थोडेच करायचे होते, कारण की जास्त कोणी खात नाही आणि मी एकटीच होती, त्यामुळे मला एकटीसाठीच करायचे होते. त्यामुळे मी हवं त्या क्वांटिटीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर जी आपली ही आंब्याची प्युरी होती ती त्यामध्ये थोडं थोडं करून अशा प्रकारे जसं आपण पोळ्यांसाठी पीठ मळतो तशा प्रकारे आपल्याला ह्या कणकीचं किंवा ह्या पिठाचं गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी म्हणजे पूर्ण पीठ इथं भिजवून घेते. जर तुम्हाला रेसिपी आवडली ना तर तुम्ही नक्की ट्राय करा हे, कारण कसं आहे आंब्याची सीझन आता 2 ते 3 महिनेच राहिलेली आहे. उन्हाळ्यामध्येच आपल्याला छान असे आंबे मिळतात, अदर सीझनमध्ये तर आपल्याला मिळत नाही. त्यामुळे जोपर्यंत आंबे आहेत तोपर्यंत आंब्यापासून ज्या काही वस्तू आपण बनवू शकतो, खाऊ शकतो, जेवढे आंबे खाऊ शकतो तेवढे खाऊनच घ्यायला पाहिजे, कारण नंतर मिळत नाही आणि मिळाली तरी थोडे जास्त महाग असं वगैरे असतात. तर बघा इथं बोलता बोलता छान पीठ मळून झालेलं आहे. नंतर बघा बोलता बोलता इथं पीठ पण छान मळून झालेलं आहे आणि थोडंफार ते आंब्याचं प्युरी उरलेली होती तर ती ठेवून दिली मी, पण जेवढं लागते तेवढंच घ्या तुम्ही, एकदम जास्त काय म्हणतात त्याला गिलं पीठ वगैरे करायचं नाही, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, जसं आपण पुऱ्यांसाठी किंवा पोळ्यांसाठी करतो तसं. नंतर बघा गॅसवरती मी कढाई ठेवली आहे, कढाईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल मी तेवढंच घेतलेलं आहे जेवढे नॉर्मल आपण तळणीचे पदार्थ करतो जेवढं आपल्याला तेल लागतो तशा प्रकारेच मी तर तेवढं तेल घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना पोळपाटालासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आणि लाटण्यालासुद्धा थोडं तेल लावून घेतलं. यामध्ये ना सुक्या पिठाचा वापर करायचा नाही आहे, तुम्हाला नॉर्मल थोडंसं असं तेल लावूनच ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे घारगे करून घ्यायचे आहेत, पुऱ्या नाही म्हणणार आपण याला, घारगे म्हणू. तर बघा अशा प्रकारे छान पीठ तेल लावूनसुद्धा असं मळून घेतलं. त्यानंतर छोटे छोटे त्याचे बॉल्स केले आणि अशा प्रकारे छान म्हणजे पूर्ण अशा काय म्हणतात घारगे बनवून घेते मी. तर बघा यामध्ये ना तुम्ही जे मँगो प्रिकॉशन वगैरे मिळतो तर ते तुम्ही ॲड केले तर एकदम ऑरेंज असा कलर तुम्हाला मिळून जाईल. पर हेल्दी फूड खाण्यासाठी मी ते अवॉइड केलेलं आहे, ते मी ह्यामध्ये ॲड नाही केलेलं आहे. जे नॅचरल कलर येतो तेवढाच मी केलेला आहे यामध्ये. किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये फूड कलरसुद्धा, ऑरेंज कलरचं जे फूड कलर असतं ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता.
पण हे खायला ना खूप छान होतात, खुसखुशीत होतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, पण कसं आहे ना, जी रियालिटी असते ते पूर्णपणे व्हिडिओमध्ये दिसून येत नाही, असं पण होते खूपदा. तर बघा, बोलता बोलता इथे मी सगळे असे घारगे कढाईमधलं तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे. तर चला इथं आपण घारगे फ्राय करायला घेऊ. तर घारगे फ्राय करताना ना गॅसचा फ्लेम तुम्हाला एकदम लो ठेवायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण कढाईमध्ये घारगे टाकतो तेव्हा गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा असे फ्राय करता त्यावेळेला थोडंसं असं मीडियम टू लोच्या याच्यामध्ये गॅसचं फ्लेम ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे ना घारगे तुम्ही बघू शकता की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल किती छान असे टम्म फुललेले आहेत आणि क्रिस्पी झालेले आहेत. आवाज मी स्किप केलेला आहे कारण की टीव्हीचा पण आवाज खूप होत होता, त्यामुळे मी आवाज स्किप केलेला नाही तर तुम्हाला काही कळलं नसतं. त्यानंतर बघा एक पुरी न बनवता, म्हणजे काही डिसाईड केलेलं नव्हतं की असं बनवायचं आहे, पण बघा मस्त अशी हार्ट शेपमध्ये बनलेली होती. तर इथे ना आपले पूर्ण असे घारगे तळून झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत. याला तुम्ही दुधासोबत किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच अशा नवीन मोठ्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. So take care friends and bye.